नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत सकाळची ताजी अपडेट पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच मित्रांनो पुणे गुलटेकडीचा आजचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार असून मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत असून चला तर जाणून घेऊया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक 10,547 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून लाल कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 700 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. म्हणजेच मित्रांनो मीडियम कांद्यांना सर्वसाधारण भाव मिळाला असून 1550 रुपये इतका दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा पुणे गुलटेकडीमध्ये आज 2400 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणे गुलटेकडीचे आजचे कांदा बाजार भाव.